डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो बोलो, ताकद से बोलो.
नाशिकच्या अनेक झोपडीधारकांना कोर्टाकडून नोटिसा बजावल्या गेल्या होत्या. झोपडपट्टीधारक आक्रमक होऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने आज दिनांक अठरा रोजी दुपारी शालिमार येथील पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून नाशिक मनपा आयुक्त कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात शालिमार येथून करण्यात आली. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत पायी मोर्चा नाशिक मनपा आयुक्त कार्यालय येथे नेण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाने मनपा आयुक्त खत्री मॅडम यांना निवेदन दिले. दरम्यान प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब शिंदे, दीपचंद दोंदे, दामू पगारे, उर्मिला गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष पंडित नेटावटे, राजू गोतीस, विलास गुंजाळ, दीपक भंडारी, सविता पवार, नितू सोनकांबळे, उषा पगारे, रंजना साबळे, माया मोरे, संगीता शेनोरे, ॲडव्होकेट विनय कटारे आदींसह संत कबीर नगर, मिलिंद नगर, उत्कर्ष नगर, सिद्धार्थनगर येथील रहिवासी दिनेश जाधव, सतीश डोके, दिनेश ताजने, विनोद नरवाडे सर, गंगाराम साळवे, नाना आठवणे, निलेश जाधव, अमोल पवार, विजय साळवे, संजय साळवे, असलम शेख, शब्बीर शेख, सद्दाम पठाण, यश वानखेडे, विशाल बांगर, युवराज मनेरे तसेच संत कबीर नगर बचाव समिती उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना अनेक नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज नाशिक शहरामध्ये ज्या ज्या स्लम एरियामध्ये या शासनाने, या मनुवादी सरकारने जसं सत्तेत बसले तेव्हापासून इथल्या वंचित शोषितांना त्यांचा जो त्रास देण्याचं काम चालू झालेलं आहे. इथल्या आमच्या माता भगिनी, आमचे बंधू गेल्या पन्नास वर्षापासून त्यांच्या राहत्या ठिकाणी या सरकारने त्यांना नोटीस पाठवून जो त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला आहे त्या त्या माध्यमातून ते लोक आज आम्हाला बऱ्याच दिवसापासून आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आज आम्ही जन आक्रोश मोर्चा त्यांच्या घरासाठी काढलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही हा मोर्चा मोठ्या उत्साहात आज इथं काढलेला आहे. आमची सरकारला एकच मागणी आहे का ज्या या वंचित शोषितांचे घरं वाचून तुम्ही तुमचा जो पण पुढला प्रकल्प असेल तो तुमच्या पद्धतीने करा, पण कोणा गाय गरिबांचे घरं उठून तुम्ही तुमचं शासकीय किंवा तुमच्या ज्या हमी त्यांच्यावर लावताय ते लादण्याचे काम जरा बंद केलं पाहिजे आणि इथल्या वंचित शोषितांचे घरं त्यांना मिळवून देण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरेला आहे आणि आम्ही आज गोडी गोडीत हा मोर्चा इथं काढलेला आहे. जर आमच्या शासनाने ज्या ह्या अटी मान्य केल्या नाही तर आम्ही याच्याही पेक्षा पूर्ण नाशिक शहरामधले जेवढे जेवढे झोपडपट्ट्या एकत्र करून या नाशिक नगरपालिकेवरती मोठा आंदोलन मोर्चा काढू, हे इथल्या शासनाने दखल घेतली पाहिजे आणि या गोरगरिबांचे घरं वाचले पाहिजे यासाठी आज आम्ही इथून मोर्चा काढलेला आहे.
आयुक्त मॅडमला आपण भेटला, आयुक्त मॅडमनी काय शब्द दिला आपण?
आयुक्त मॅडमनी आमच्यासोबत एकदम पॉझिटिव्ह अशा चर्चा केलेल्या आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्या ठिकाणी काही आता तिथं शासनाने दिलेले घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, त्याच्यानंतर काही रमाबाई योजनेचे घरं असतील, हे सगळं काही जर शासनाने दिलं आहे तरी पण मग या लोकांना उठवण्याची गरज काय आहे असं त्यांनी आम्हाला विचारणा केल्याच्या नंतर आता नेक्स्ट टाइम जेव्हा ज्या ज्या लोकांना घरपट्टी असेल किंवा त्यांना रमाबाई योजनेचे जे घरकुल आलेलं आहे त्यांचा सगळा आढावा घेऊन त्या त्यांच्या पद्धतीनं पुढले कामकाज करणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही गायगरीब गायगरिबांना गायगरिबांना आम्ही वंचित ठेवणार नाही आणि त्यांचे घरं त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही पण तुमच्यासारखं सतर्क राहू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ, एवढं आम्हाला खत्री मॅडमने आश्वासन दिलं. त्याच्याबद्दल आम्ही खत्री मॅडमचे खूप आभारी आहोत आणि त्यांनी आमच्या वंचित शोषितांच्या पाठीमागे उभं राहावा अशी त्यांना आम्ही विनंती केली. आज वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने पण आम्ही या जन आक्रोशामध्ये सामील होऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम इथं केलेलं आहे.
आज अशा आमच्या मागण्या आहे, हायकोर्टाने जो एकतर्फी निर्णय दिलेला आहे ते संत कबीर नगरवासियांच्या आणि सिद्धार्थनगरवासियांच्या याच्यामध्ये त्यांची कुठलीही बाजू ऐकून नाही घेण्यात आलेली आहे. एकाच ताकदी सामाजिक कार्यकर्त्यांनी जी हायकोर्टामध्ये पी एल म्हणजे जनहित याचिका दाखल केली होती त्याच्या विरोधात मान्य हायकोर्टाने जो निकाल दिला आहे तो आम्हाला मान्य नाही. कारण कसं आहे, जवळजवळ बहात्तर सालापासून ही झोपडपट्टी आहे, या दोन्ही झोपडपट्ट्या आहेत, तर आजपर्यंत त्यांना घोषित केलेलं नाही, स्लम म्हणून घोषित केलं गेलेलं नाही. आज आमची अशी मागणी आहे का आमची झोपडपट्टी दोन्ही पण झोपडपट्ट्या ह्या स्लम घोषित करण्यात याव्या. बरं, आमचं कुठल्या विकासाला विरोध नाही आहे, पाईपलाईनला कुठल्या पण विरोध नाही आहे, पण आमचं असं जेवढं म्हणणं आहे की ज्या लो ज्या ज्या लोकांच्या पाईपलाईनमुळे ते घर बाधित होणार असतील त्या लोकांचं पुनर्वसन करण्यात यावं आणि हाय त्या ठिकाणीच त्यांच्या घराची घर त्यांना देण्यात यावं, अशी आमची सगळ्यांची सर्व संत कबीरनगरवासी सर्व सिद्धार्थनगरवासियांची इच्छा आहे. आणि
पुनर्वसन झालं नाही तर पुढचा पवित्रा काय?
पुढचा पावित्र्य असा असणार आहे का जर पुनर्वसन झालं नाही तर आम्ही याच्यापेक्षा अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहेत आणि आम्ही पण जनहित याचिका दाखल करणार आहोत आमच्या संत कबीरनगरच्या याच्यामध्ये. आम्ही पण हायकोर्टात जाणार आहेत. हायकोर्टात जाण्याची हायकोर्टात जावं लागलं तर हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जावं लागलं तिथपर्यंत जाऊ, पण आम्ही कायद्याच्या मार्गानेच आम्ही सगळ्या गोष्टी करणार आहेत. बेकायदेशीर किंवा बेकायदे कृत्य आम्ही करणार नाही आहेत, कारण कायद्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. आम्ही हायकोर्टाच्या पण आदेशाचं पालन करणार आहेत, कारण आम्हाला कुठल्याही कायद्याच्या विरोधात जाऊन कुठलीही गोष्ट करायची नाही.
आज संत कबीर नगर, सिद्धार्थनगर या दोन्ही झोपडपट्ट्या मिळून जे संत कबीर नगरच्या माध्यमातून आणि सिद्धार्थनगरच्या माध्यमातून जेवढी लोकसंख्या जमलेली आहे, तर आमचं ज्या जागेवर आहे त्याच पुनर्वसन त्याच जागेवर झालं पाहिजे अशा आमच्या सगळ्या लोकांची मागणी आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही कलेक्टर कचेरीवर आम्ही जन आंदोलन मोर्चा हा तिथं जाऊन आम्ही आमच्या जी काय व्यथा आहे त्यांच्याकडे मांडणार आहोत. आणि याच्यानंतर जे कोणी अधिकारी येतील, प्रशासक येईल किंवा काय काय असेल घडामोडी, तर आमच्या संत कबीर आणि सिद्धार्थनगरच्या रहिवाशांची एकच मागणी आहे का आम्हाला ज्या जागेवर आहे त्याच्यावरच पुनर्वसन करून द्यावं, ही आमची सर्वप्रथम मागणी राहील. इथं जन आंदोलन या मोर्चाच्या माध्यमातून सगळे लोक एकत्र आहोत आणि सगळे मिळून आम्ही तिथं जाणू जाऊ आणि जा गेल्यानंतर आम्ही तिथून परत तुम्हाला जे आहे ते काय आम्ही काय निवेदन दिलं याची प्रत तुम्हाला देऊ परत.
कुठल्या राजकीय पक्षाने आपल्याला पाठिंबा दर्शवलाय का?
तर तसं म्हटलं तर वंचित बहुजनच्या माध्यमातून हा मोर्चा चालला आहे, तर मग आता आम्हाला संत कबीरच्या नात्याने त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर आम्ही एकत्र राहूनच हे काम करावं लागणार आहे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.